गुणपती गजवदना जय गणपती गुणपती गजवदना. आज तुझी पूजा देवा गौरी नंदना, आज तुझी पूजा देवा गौरी नंदना. जय गणपती गुणपती गजवदना, जय गणपती गुणपती गजवदना. कुडी झाली देऊळ छान, काळजात सिंहासन. कुडी झाली देऊळ छान, काळजात सिंहासन. काळजात सिंहासन हा मधोमध गजानन. काळजात सिंहासन मधोमध गजानन. दोहीकडे रिद्धी सिद्धी उभ्या ललना. दोहीकडे रिद्धी सिद्धी उभ्या ललना. जय गणपती गुणपती गजवदना. जय गणपती गुणपती गजवदना.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा
आज तुझी पूजा देवा गौरी नंदना, आज तुझी पूजा देवा गौरी नंदना.
मोरया.
जय गणपती गुणपती गजवदना, जय गणपती गुणपती गजवदना.
मोरया. मोरया.
कुडी झाली देऊळ छान, काळजात सिंहासन.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा
कुडी झाली देऊळ छान, काळजात सिंहासन.
मोरया.
काळजात सिंहासन हा मधोमध गजानन.
मोरया. मोरया.
काळजात सिंहासन मधोमध गजानन.
थांबा थांबा थांबा, एक मिनिट बघूया व्यवस्थित सगळं.
दोहीकडे रिद्धी सिद्धी उभ्या ललना.
हां या. गणपती बाप्पा
दोहीकडे रिद्धी सिद्धी उभ्या ललना.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा मोरया. उभा राहा ना पूजा तिथं.
जय गणपती गुणपती गजवदना.
करा की व्यवस्थित.
जय गणपती गुणपती गजवदना.
चटई ना
आज तुझी पूजा देवा गौरी नंदना, आज तुझी पूजा देवा गौरी नंदना. जय गणपती गुणपती गजवदना, जय गणपती गुणपती गजवदना.
मोरया.
कुडी झाली देऊळ छान, काळजात सिंहासन.
मोरया.
कुडी झाली देऊळ छान.
आज गणरायाचं आगमन अतिशय उल्हासात आणि आनंदात आमच्या घरी होत आहे आणि त्याचं स्वागतसुद्धा अगदी विधिवत पद्धतीनं केलं जात आहे.
इकडे बघा पूजा समोर. पूजा.
पहा.
संग फुल तू सुगंधी, भगताचा पाठी राखा गरिबांचा वाली.
माझी भक्ती तुझी शक्ती एक रूप झाली.
मोरया.
मंदी झाड येली पाना संग फुल तू सुगंधी भगताचा पाठीराखा गरिबांचा वाली.
हा, इकडे बघा आता ताट धरून. सुवर्ण पुढे सरक. हा, बघा इकडे.
माझी भक्ती तुझी शक्ती एक रूप झाली.
हं. या या.
देवा दिली हाक उद्धार कराया. आभाळाची छाया तुझी समिंदराची माया. मोरया मोरया मोरया. ओंकाराच रूप तुझा चराचरा मंदी. झाड येली फुलीचा साजनाच
मोरया.
ही जाई जुई वाऱ्याची डोले रात राणी ताऱ्याशी बोले. शेवंतीने स्वप्न सजवूया झेंडू संग भक्ती तरमूया. या भूमीवर देवांचा तारा अभिमानाने अवतरला. सर्व धर्माचा तूच लाडका भेद भावना तुला. हे ऋणी तुझे आम्ही फुलराजा धन्य धन्य देवा. प्रेमाच्या तुझा सुगंध दिला देवा. मन सुंदर सुंदर.
केले ज्ञाने आरती ज्ञान राजा, कैवल्यतेचा शेवटी म्हणून माझा आरती ज्ञान राजा.
ठेवले ज्ञानी आरती ज्ञान राजा महाकैवल्यतेचा शेवटी साधू संत म्हणून वेदला माझा आरती ज्ञान राजा. प्रगट भुज बोले विश्व ब्रह्माच केले राम जनार्दनी.
जय विश्व ब्रह्मची केले राम जनार्दनी.
पायी मस्तक ठेवले आरती ज्ञान राजा. महाकैवल्यतेचा शेवटी साधू संत म्हणून वेदला माझा आरती ज्ञान राजा.
शेवटी साधू संत आरती ज्ञान राजा.
घाली लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहेन रूप तुझे. प्रेमे आलिंगन अलिंग पूजन भावे ओ आई म्हणे नमा. माता पिता त्वमेव तुमेव माता पिता तुमेव तुमेव बंधू सखा तुमेव तुमेव विद्या धन.
तुझीच सेवा करू काय जाणे.
न्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तू घाल पोटी. शोधून शिणला जीव तारे, साध तुलाही पोचल का? दारोदारी हुडकल भारी, थांग तुझा कधी लागल का? श्याम मुरारी जो तुझ्या माझ्यात भेटेल साऱ्यात तो, शोध नाही कुठे या पसाऱ्यात तो. रोज वृंदावनी फोडी जो घागरी, तोच नाथा घरी वाहतो कावडी. गुंतला ना कधी मंदिरे राऊळी, बाप झाला कधी झाला माऊली. भाव भोळा जिथे धावला तो तिथे, भाव नाही तिथे सांग धावल का? बघ उघडून दार अंतरंगात लागे बघावल का? बघ उघडून दार अंतरंगात लागे बघावल का? बघ उघडून दार तान्ह्या
आजचा गणपती आगमनाचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला अवश्य आणि अवश्य सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर आणि जरूर करा. सर्वांना गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा. वक्रतुंड महाकाय सूर्य
जसा मोगरा सदा फुलीचा साजना चरा.
सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा सर्व कार्येषु सर्वदा.
ही जाई जुई वाऱ्यांची डोले, रात राणी ताऱ्याशी बोले.
गणपती बाप्पा मोरया, लंबोदरा मोरया, गजाननाशी गणराया, आधी वंदू तुझ मोरया, आधी वंदू तुझ मोरया.
शेवंतीने स्वप्न सजवूया, झेंडू संग भक्ती तरमूया. या भूमीवर देवांचा तारा अभिमानाने अवतरला, सर्व धर्म.
व्हिडिओ कसा वाटला अवश्य आणि अवश्य सांगा. तोपर्यंत अगदी सर्वांना भरभरून मनपूर्वक गणरायाच्या आणि येणाऱ्या गौरी जे आहे त्या गौरी आगमनाच्या सुद्धा अगदी खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. स्वस्थ रहा, मस्त रहा, मजेत रहा, आनंदी रहा, उत्साही रहा, हसत रहा आणि हसवत सुद्धा रहा आणि गणरायाची प्रार्थना करत रहा. त्याचं जे रूप आहे ते अगदी भरभरून असं डोळ्यामध्ये साठवून घ्या. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.